माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विचारविनिमय बैठकीचे आयोजन कल्याणराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. मात्र या बैठकीला सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांना बैठकीचे निमंत्रण नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक सुरू होण्यापूर्वी स्थळावरून राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दिगंबर सुळके, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे संकेत ढवळे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बाहेर पडत बैठकीवर बहिष्कार घातला. या प्रकारामुळे महायुतीतील घटक पक्षातील मान अपमानाचे नाराजी नाट्य दिसून आले. पुढील काळात अशा प्रकारच्या नाराजी नाट्यामुळे थेट उमेदवाराला फटका बसण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. यामुळे पक्षातील प्रमुख नेत्यांनी पुढील काळात सर्वच घटक पक्षातील नेत्यांना सन्मानाची वागणूक द्यावी अशी मागणी पुढे येत आहे.